आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप बाजारावर आळे कांद्याचे लाईव्ह कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव रुपये चव्वेचाळीस रुपये चारशे पंचाई रुपये चारशे पासी रुपए चारशे सत्तर रुपए बहत्तर रुपये त्रियात्तर चौरहत्तर चारशे पंचर पंचर रुपये आठशे पच्चीस चारशे पच्चीस रुपए छत्तीस रुपये चारशे चालीस रुपए एक चालीस रुपए बेचस रुपए त्रेच रुपए चौवे चलीस रुपए पंच रुपए

₹71 ரூபாய் है ₹29 ரூபாய் है ₹485 ₹43 ₹47 ₹48 ₹49 ரூபாய் है ₹450 ரூபாய் है ₹51 ரூபாய் है 52 ரூபாய் है ₹452 ரூபாய் है ₹450 ₹445 ₹46 ₹81 ₹49 ரூபாய் है ₹450 ₹51 ரூபாய் है ₹452 ரூபாய் है ₹452 ரூபாய் है साठ रुपये सातष्ट रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये चारशे त्र्याहत्तर रुपये डबल पस्तीस रुपये चाळीस रुपये रुपये चारशे पंचाळीस रुपये चार सौ पंच सौ रुपए पन्ना सौ रुपए चार सौ रुपए रुपए एक सौ रुपए चार सौ रुपए चार रुपए है चार सौ चालीस रुपए पन्ना सौ रुपए साठ रुपए एक सौ रुपए बारह सौ रुपए पांच सौ रुपए सात सौ रुपए सत्तर रुपए चार सौ आठ सौ डबल बी